नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. आज आपण बघणार आहोत SML number म्हणजे काय, तो SML number कसा क्रिएट करतात आणि त्या SML नंबरच्या सहाय्याने आपल्याला MBBSला किंवा BMSला कशी ॲडमिशन मिळू शकते. हा भाग आपल्याला डिटेलमध्ये बघायचा आहे. नीट 2025च्या परीक्षेला जवळपास 23 लाख लोकांनी संपूर्ण भारतामधना फॉर्म भरला होता. त्या 23 लाख मुलांमध्ये आपला जो नंबर आहे त्याला म्हणतो आपण ऑल इंडिया रँक, म्हणजे भारतात आपला असलेला नंबर. ही आहे ऑल इंडिया रँक. आणि दुसरा भाग आहे SML number, म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर, म्हणजे राज्यातील मुलांमधला आपला नंबर, की ज्याला म्हणतो आपण स्टेट मेरिट लिस्ट नंबर. आता आपल्याला ऑल इंडिया रँक तर दिलेली आहे, मग SML number म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर कधी मिळेल? ते म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या CET सेलवर, म्हणजे www.mahacet.org.in याच्यावर रजिस्ट्रेशन केल्यानंतर सर्वांची एक कॉमन लिस्ट लागते, त्याला म्हणतो आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. आणि ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर जवळपास 1-2 तासानंतर एक फायनल मेरिट लिस्ट लागते. त्या लिस्टमध्ये आपल्या नावासमोर संपूर्ण माहिती, म्हणजे आपली कॅटेगरी कोणती, कॅटेगरीमधला नंबर कोणता, ही सगळी माहिती दिलेली असते. आणि त्याच लिस्टच्या सिरियल नंबरला आपण SML number म्हणतो, म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर म्हणतो आपण. मग हा SML number create कसा होतो, हा भाग आपल्याला बघायचा आहे. आता वरती दिलेली आहेत ऑल इंडिया रँक. समजा ती दिली 1 पासून 1, 2, 3, 6, 15 असे जेवढे आहेत तेवढे, म्हणजे जेवढे भारतामध्ये नीटच्या परीक्षेला बसले तेवढ्यांची ती रँक असेल. त्याच्यामध्ये सगळ्या स्टेटची मुलं असतील, म्हणजे पूर्ण भारतातली मुलं असतील. पण 6 नंबरचा जो कॅन्डिडेट आहे तो जर महाराष्ट्राचा असेल तर त्याची रँक ही महाराष्ट्रामध्ये पहिली असेल, म्हणजे त्याचा SML number पहिला असेल. त्याचप्रमाणे ऑल इंडिया रँकमधला 34 नंबरचा आणि 105 नंबरचा पण महाराष्ट्रामधला जर कॅन्डिडेट असेल तर ऑल इंडिया रँकमधला 34 नंबरला जो महाराष्ट्राचा कॅन्डिडेट आहे त्याची महाराष्ट्रातला SML number 2 असेल आणि ऑल इंडिया रँकमध्ये 105वाला कॅन्डिडेट जो महाराष्ट्राचा असेल त्याची रँक 3 असेल. अशाप्रमाणे ऑल इंडिया रँकमधले जे जे महाराष्ट्राचे स्टुडंट आहेत त्याला एक एक नंबर मिळत जाईल, त्यालाच म्हणतो आपण SML number. अशा प्रकारे SML list म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट क्रिएट होते. आणि त्याच्यामध्ये सुद्धा SML नंबरवर 2 नंबरला जो महाराष्ट्राचा कॅन्डिडेट आहे तो जर OBC असेल आणि 3 नंबरचा पण OBC असेल तर स्टेट मेरिट लिस्टमध्ये कॅटेगरी वाईज OBCमध्ये 2 नंबरवाला पहिला असेल आणि 3 नंबरवाला ज्याचा SML number 3 आहे तो कॅटेगरी वाईज OBCमध्ये 2 नंबरला असेल. अशी कॅटेगरी वाईज रँक ठरते. मग OBCच्या गव्हर्नमेंट सीट जवळपास 933 आहेत.
त्यात यावर्षीच्या दोन कॉलेजच्या सीट पकडल्या नाही. आणि SML लिस्टमध्ये जर OBC कॅटेगरीमध्ये माझा नंबर जर 933च्या जर आत असेल तर 100% मला गव्हर्मेंट MBBSला ॲडमिशन मिळू शकणार. आणि जर OBC कॅटेगरीमध्ये टोटल जर 1225 सीट जर असतील तर 933च्या जर वरती जर नंबर असेल तर मला प्रायव्हेट MBBS कॉलेजला ॲडमिशन मिळू शकतं. अशा प्रत्येक कास्ट वाईज जेवढ्या आपल्या सीट्स आहेत त्या सीट्सचा नंबर मोजला आणि आपला कास्ट वाईज जर SML number जर बघितला आणि तो जर मॅच होत असेल नीट तर आपल्याला MBBSला ॲडमिशन मिळू शकतं. हे आहे SML. SML कसा क्रिएट करतो आणि SMLच्या सहाय्याने आपल्याला ॲडमिशन कुठे मिळेल हे आपल्याला कळू शकतं. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपण इथं थांबू, पुन्हा भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन.